महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये नेमक्या पदव्या कुणाला द्यायच्या, पुरस्कार कुणाला द्यायचा, हे एक कमिटी ठरवत असते. आणि एखादं बघा, समजून घ्या, एखाद्या व्यक्तीनं एखादा कोर्स पूर्ण केला, एखादी पदवी पूर्ण केली, त्यावेळेस त्या व्यक्तीला पदवी मिळते. तो कोर्स धार्मिक असो किंवा तो राजकीय असो किंवा तो शैक्षणिक असो, कुठलाही असो, एखादी गोष्ट जर त्या व्यक्तीनं पूर्ण केली त्याला पदवी मिळते आणि त्याला पुरस्कारही महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, जगामध्ये देतात. रेमन मॅगसेसे आहे, नोबेल प्राईज आहे, भारतामध्ये भारतरत्न आहे, पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री, तर असे अनेक पुरस्कार आहेत. ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे जे लोक काम करतात उत्कृष्ट, त्यांना हे पुरस्कार मिळतात. त्यामध्ये कुठं लॉबिंग होत नाही, कुठं सेटिंग होत नाही, दलाली होत नाही, काय होत नाही. ओरिजिनल लोकांना हा पुरस्कार मिळतो. आता बघा, ह्या पदव्यावरून सुद्धा ज्या पदवी असतात बघा गावाकडे किंवा शहरामध्ये किंवा मोठ्या मोठ्या महंताला महंत, त्यानंतर आचार्य, ह्या पदव्या यावरून सुद्धा एक नेते आहेत, थोर विचारवंत नेत्या, ज्या नेत्यांचा एवढा रामायणाविषयी, महाभारताविषयी, हिंदू देवदेवताविषयी एवढा अभ्यास आहे, अशा एक विदुषी, एक थोर विचारवंत सुषमा अक्का अंधारे बोलल्या होत्या की ह्या पदव्या भेटतात कुठं, आचार्य नावाच्या ह्या त्या. मग त्यानंतर बघा तो विषय भेटला, म्हणजे पदव्यावरती संशय ज्या व्यक्तीने घेतला होता त्यांनी सुद्धा अशा अनेक पदव्या हे मामूला दिलेले आहेत. जाऊ दे, असू दे ते विषय. पण पुरस्काराबाबत सुद्धा संजय राऊतांचा तिळपापड एक होतोय. आपल्याला आज त्या विषयावरती बोलायचं आहे. संजय राऊत, शरद पवार आणि एकनाथ शिंदे ह्या तिघाचं नेमकं आता घडलंय काय? शरद पवाराकडे जास्त रोष का आहे संजय राऊतांचा? नेमकं हे प्रकरण काय आहे, मिरची कुठं लागली आणि किती लागली आहे, यावरती आपल्याला बोलायचं आहे. मित्रांनो नमस्कार, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल the Rashtrabhakt. बघा आता ज्या वेळेस यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला यावर काय वाटतंय, कशावरती, एकनाथ शिंदेला महादजी पुरस्कार, महादजी शिंदे पुरस्कार दिला आहे आणि त्यानंतर त्यांचा दिल्लीमध्ये स्वागत हे शरद पवारांनी केलं. या इथं दोन त्यांना लागलेत मिरच्या. पहिली, शरद पवारांनी त्याचा सत्कार केला. शरद पवारांना माहिती आहे एकनाथ शिंदेनं शिवसेना तोडली आहे, शिवसेना फोडून एकनाथ शिंदे हे भाजपसोबत गेलेत, म्हणजे पर्यायी एकनाथ शिंदेंनी जे सरकार जे आहे सरकार पाडलेलं आहे. मग ह्या सरकार पाडलेल्या शिंदेचा सत्कार शरद पवार करतात, मग त्यावेळेस साहजिकच आहे यांच्या बुडाला मिरची लागणारच आहे, यांच्या बुडामध्ये 10-10 होणारच आहे. मग त्या ठिकाणी आता हे तर जाऊन त्या शरद पवारांना बोलू शकत नाहीत की तुम्ही काय केलं, कारण काका आहेत ते. आणि काकाविषयी जे काही उद्गार शिंदेनी काढलेत तेही ह्यांना पचले नसावेत. कारण एक महाराष्ट्रामध्ये शिंदे, एकनाथ शिंदे एक असं व्यक्तिमत्व आहे. आता ते शिवसेना तोडली फुटली जर हा विषय बाजूला ठेवला तर शिंदे एक मुख्यमंत्री म्हणून त्या एका कॉमन मॅननं जनतेला दाखवून दिलं, मुख्यमंत्री फक्त पिक्चरमध्येच असे कामं करत नाहीत कॉमन मॅनचे. तो एक पिक्चर आहे नायक अनिल कपूरचा, त्यामध्ये ज्याप्रमाणे एक दिवसाचा मुख्यमंत्री म्हणून अनिल कपूरनं जे कामं केले ते 2.5 वर्षामध्ये जे मामूला जमले नाहीत ते मामूचे त्याहूनही जास्त कामं एकनाथ भाईनं राबवले, तेही पूर्ण महाराष्ट्रामध्ये. एक महाराष्ट्राला असा मुख्यमंत्री मिळाला होता, तो संयमी होतातच, सोबत तो टोमणे मारायचा नाही, तो घरकोंबडा नव्हता, तो फेसबुक लाईव्ह घ्यायचा नाही, तो घरात बसून राहायचा नाही. आणि एकनाथ शिंदेनं कधीच फेसबुक लाईव्हला येऊन शेतकऱ्याला वर्क फ्रॉम होम द्यावं किंवा चालू करावं हे अशा गोष्टी कधीच बोलल्या नाहीत. एकनाथ शिंदे असा व्यक्तिमत्व होतं, एकनाथ शिंदे एक असा कार्यकर्ता होता, तो शेताच्या बांधापर्यंत पोहोचला लोकांच्या. कुठलंही महाराष्ट्रामध्ये आपत्ती होते त्या ठिकाणी DRDOच्या अगोदर आणि स्थानिक प्रशासनाच्या अगोदर हा मुख्यमंत्री तिथं उभा राहायचा. तो पूर असो किंवा दरड कोसळणं असो, काही असो, प्रत्येक वेळी सगळ्यात पुढे असणारा व्यक्तिमत्व म्हणजे एकनाथ शिंदे. आणि एक असं व्यक्तिमत्व ज्यांनी 2.5 वर्षामध्ये 612 कोटी रुपये त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत दिलेले आहेत, लोकांना वाटले दवाखान्यासाठी. त्यात त्यांनी हे बघितलं नाही तुम्ही मतदान मला केलात का नाही. त्यांनी एक गोष्ट बोलली, माझ्या खिशाला आज पेन आहे आणि त्या पेनमुळं लोकांचं जर जीवन वाचत असेल तर मी कित्येक सह्या करायला तयार आहे. हा असा व्यक्तिमत्व ज्या व्यक्तीनं किंवा ज्यांच्या साह्यानं देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे ह्या तिघांना, ह्या त्रिशंकूनं महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे राज्य चालवलं होतं ते 2.5 वर्ष मागचे, ते योजना असतील, कल्याणकारी योजना असतील, कुठल्याही गोष्टी असतील, ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्रथमच घडलं होतं. ते पण कसं एकदम तात्काळ आणि लगेच ताबडतोब. मग अशा व्यक्तीला हा संजय नावाचा राऊत महाराष्ट्र द्रोही म्हणतो. महाराष्ट्रद्रोही म्हणजे काय की एकनाथ शिंदेनं महाराष्ट्राला लुटलं किंवा त्याने महाराष्ट्राला तो दुश्मन आहे महाराष्ट्राचा. एकनाथ शिंदे हा महाराष्ट्राचा दुश्मन आहे असं संजय राऊतांना सांगायचं आहे की एकनाथ शिंदे हा दुश्मन आहे महाराष्ट्राचा. पण लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, योजना राबवणं, नवीन नवीन कायदे आणणं, नवीन नवीन काय कल्याणकारी योजना आणणं, महिलांना साक्षर किंवा सक्षम बनवण्यासाठी काही नवीन उपाययोजना करणं, जर हे तर दुश्मनकी असेल तर ही आम्हाला दुश्मनकी महाराष्ट्राचे नागरिक म्हणून मंजूर आहे, असं प्रत्येक कॉमन मॅन किंवा प्रत्येक व्यक्ती या गोष्टी बोलेल. कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक असा गाजलेला लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून एक लोकाभिमुख आणि प्रत्येक पक्षातील लोकांना, गावातील म्हणतो मी, राजकारणातील नाही, प्रत्येक गावातील प्रत्येक जातीच्या लोकांना शिंदे हे आपले आपले वाटत होते त्या काळामध्ये. त्याचं कारण फक्त एकच आहे की तो त्या व्यक्तीची छबी जी लोकांमध्ये आहे कॉमन मॅनची, ते अतिशय चांगल्या प्रकारे त्याने सोडली होती. आणि त्या व्यक्तीला हे काय म्हणतात, हे महाराष्ट्राचा दुश्मन आहे. एकनाथ शिंदे हे दुश्मन फक्त तुमचे असतील, ते महाराष्ट्राचे दुश्मन कधीच नाहीत. ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री होऊन गेले आणि ते आत्ताही आहेत, फक्त खुर्ची बदलली आहे पण व्यक्तीच आहे, फरक काही वेगळा नाही. आणि अजूनही या महाराष्ट्राच्या पदरामध्ये अनेक योजना पडतील, अनेक स्कीम पडतील, अनेक काही नवीन नवीन उद्योग सुरू होतील महाराष्ट्रामध्ये. कारण खुर्ची फक्त वेगळी आहे, चेहरे अजून तेच आहेत आणि विचारसरणी हे तेच आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे शरद पवारांनी असं बोलायला नको होतं, त्यांनी आपलं सरकार पाडलं. मग आता सरकार जर पाडायच्या गोष्टी असतील, मग 2019 मध्ये जे काही केलं होतं ते काय होतं? मग त्यावेळेस तर यांनी बोलले असते की महाराष्ट्रद्रोही उद्धव ठाकरे आहेत, महाराष्ट्रद्रोही ही शिवसेना आहे त्यावेळेस. पण ह्या ज्या मर्यादा आहेत, शब्दांच्या मर्यादा असतील, कुठल्याही मर्यादा असतील, नेहमी याचा आदर, प्रत्येक पक्षाचा, प्रत्येक व्यक्तीचा आदर हे लोक करतात, भाजपवाले, शिंदे शिवसेनेवाले आणि हे दुसरे. तुम्ही एखादं उदाहरण सांगून टाका मला की असा नेता कुठला आहे भाजपमध्ये, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये, त्यांनी अशी जाहीर टीका यांच्यावरती केली. एकनाथ शिंदेचं काम बघून, एकनाथ शिंदेची लोकप्रियता बघून महादजी शिंदे पुरस्काराहूनही मोठे मोठे पुरस्कार त्या व्यक्तीला एक मुख्यमंत्री म्हणून, एक कॉमन मॅन म्हणून देईल तेवढे पुरस्कार कमी आहेत. याला माझे तर व्ह्युअर आहेत ते सुद्धा याला ॲग्री करतील, तेही गोष्ट त्यांना पटेल की नाही, हा व्यक्ती थोडा वेगळा होता, हा व्यक्ती थोडा येडा होता. येडा म्हणजे कसा, जे त्याच्या मनामध्ये आहे, डोक्यामध्ये आहे, ते लोक कल्याणकारी योजना असेल ते एक्झिक्यूट 100% होणार, कुठलाही अडथळा न येता, कुठलाही मागचा पुढचा विचार न करता. असा हा लोकांच्या कामासाठी येडा बनलेला माणूस म्हणजे एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे समजायला तुम्हाला त्या शिवसेनेमध्ये परत यावं तुम्हाला कळून जाईल एकनाथ शिंदे काय आहेत. ठीक आहे. आणि आता महाराष्ट्र दोहाचा विषय आला, त्यामध्ये ठाण्याच्या विकासाचा विषय आला, यावेळेस शिंदे साहेबांचं नाव हे प्रकर्षाने प्रामुख्याने हे महाराष्ट्राला गर्वानं अभिमानानं घ्यावं लागेल. कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक असा मुख्यमंत्री होता ज्या लोकांनी काँग्रेसला वोटिंग केली आहे ते सुद्धा लोक शिंदेचं गुणगान गात होते. इथपर्यंत त्या व्यक्तीनं आपली जी खुर्ची आहे किंवा आपली इमेज आहे ते त्यांनी लोकांसमोर आणलेली आहे. आणि ह्या गोष्टीला फक्त ते एकच बोलतात, शिंदे तुम्ही त्यांच्यावर तुम्ही टीका टिप्पणी काही करा, ते फक्त दोन वाक्य बोलतात. पहिले वाक्य, आपण टीकेला उत्तर टीकेने द्यायचं नाही. आणि दुसरं वाक्य आहे त्यांचं की मला हलक्यात घेऊ नका. दोनच वाक्य, दोन्हीही समर्पक वाक्य. ह्या दोन्ही वाक्याचा जर अर्थ त्यावेळेस राऊतांनी काढला असता, राऊतांना हे कळालं असतं आणि जे आता जे घडले ते घडलं नसतं कधीच. मुद्दा पहिला. आणि जे मला हलक्यात घेऊ नका जे ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी शरद पवारांना चांगल्याच माहीत आहेत. त्यामुळे सध्या शरद पवार हे फक्त वेट आणि वॉचची भूमिका घेत आहेत. देवेंद्र फडणवीसाविषयी किंवा यांच्याविषयी सध्या शरद पवार जी काहीच बोलत नाहीत. मग यावेळेस सगळं आग बबुळा होऊन हे असे बोलतात राऊत की खंडणी गडचिरोलीमधून सुद्धा पैसा जमा होतो, तो पैसा दिल्लीला पाठवला जातो बोलतात ते. आता काही दिवसापूर्वी हाच महाशय बोलला होता सामनामधून, काय बोलला होता की गडचिरोलीची जी प्रगती आहे ते देवेंद्र फडणवीसांनी चांगली केली आणि एक चांगला पालकमंत्री हा गडचिरोलीला भेटला आणि गडचिरोलीचा विकास चांगला होईल बोलणारा हाच व्यक्ती आज बोलतोय की खंडणी गोळा करून ते पाठवतात दिल्लीला. म्हणजे एकूणच यांचं नेमकं जे एक बघा, एक मराठीमध्ये एक कार्यक्रम आहे महाराष्ट्राची हास्य जत्रा, हा कार्यक्रम सुद्धा यांच्या पुढे फिका पडेल. जर यांचे जर एपिसोड करून लावले रोज एक एक एपिसोड, तर यांना करोडो करोडो लोकांची ते लोक पाहतील त्या मालिकेला, त्या सिरियलला. ते म्हणजे संजय राऊताची हास्य जत्रा, उबाठाची हास्य जत्रा. कारण नुसती कॉमेडी लावली आहे त्याच्यामध्ये, नुसती कॉमेडीच आहे. एकूणच बघा, हे पुरस्कारामध्ये दलाली चालू आहे. पुरस्कार म्हणजे तुम्ही जे लोकांना उपमा देताय, उपमा जगात महाराष्ट्रात सगळ्यात मोठा असा लोकप्रिय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, असे अनेक ते पूर्ण योग्य आहेत. पण चांगल्या कामामुळं, चांगल्या कामाच्या आधारे जर शिंदेंना एखादा पुरस्कार देत असेल कोणी, तर त्यावेळी त्याच्या पोटामध्ये दुखतंय. कारण काय, इथं विरोध हा शिंदेला नाही, इथं विरोध हा स्वतःलाच आहे. कारण आपल्यालाही चान्स मिळाला होता, पण त्यावेळेस आपण काहीतरी खाल्लं, आपण ते केलं नाही. आणि एक व्यक्ती करतोय एक साधा कार्यकर्ता पक्षाचा आज बॉस होऊन बसलाय हे निवडणूक लढवून, कारण राऊत हे राज्यसभेला आहेत निवडणूक न लढवता आणि एकनाथ शिंदे हे निवडणूक लढवून आज तरी सिद्ध करून दाखवलंय की महाराष्ट्रामध्ये शिवसेना बाळासाहेबांची कुणाकडे आहे. आणि बघा, एकूणच याविषयी तुमचं मत काय या विषयावरती, ह्या भाकड कथेमध्ये तुमचं मत मनोगत नक्कीच व्यक्त करा. विनंती आहे, एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.